Welcome to my YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत वेद प्रश्नसंच. यामधील प्रश्नपत्रिका क्रमांक सहावी आपली सुरू आहे बघा. त्यामधील आज आपण सर्व विषयाचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विभाग पहिला आहे बघा. आज लगेचच आपण स्पष्टीकरणाला सुरुवात करतोय. पहिला विभागामध्ये आपल्याला भाषा व सामान्य ज्ञानमध्ये छोटेसे दोन तीन ओळीचा उतारा दिलेला आहे. उतारा वाचून घेतलेला आहे मी. लगेचच आपण प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा, कोणत्या झाडाला माड म्हणतात? आता इथं तुम्हाला दिलेला जो उतारा आहे तो नारळाच्या झाडासंबंधी आहे. म्हणजेच काय, नारळाच्या झाडाला माड असेही म्हणतात. म्हणून आपण काय उत्तर देणार, एक नंबरचा ऑप्शन आहे तो बरोबर देणार आहोत. दुसरा प्रश्न आहे, नारळाच्या झाडाच्या कोणत्या अवयवाला झावळ्या म्हणतात? हा देखील प्रश्नाचं उत्तर आपल्याला या उत्तरातच मिळणार. बघा, वरील टोकाकडील लांबलचक पानांना झावळ्या म्हणतात. लांबलचक पानांना. आता पानांना म्हटले मग आपल्याला फक्त पाने दिलेत. लांबलचक असतं तरी आपण तेच उत्तर दिलं असतं, त्यामुळे तीन नंबरचा ऑप्शन बरोबर. तिसरा आहे, फुलपाखरू कोठे दंग आहे. हे तुमच्या आहे पाठातलं बालभारती पुस्तकातील प्रश्न आहे हा. तर फुलपाखरू फुलांच्या जगात दंग आहे. फुलांच्या दुनियेत तुम्हाला पोयम आहे बघा, कविता आहे, त्याच्यावरील हा प्रश्न आहे. चौथा आहे बघा, चंपकने कोणता व्यवसाय चालू केला? तर चंपकने केळी विकण्याचा व्यवसाय चालू केला. हा देखील तुमच्या पाठातीलच आहे. पाचवा प्रश्न आहे, गटात न बसणारा पर्याय ओळखा. वचन ओळखून म्हटलंय, म्हणजे या ज्या ऑप्शन्स आहे त्याचं वचन आपल्याला एक वचन आणि अनेक वचन करून मग ऑप्शन निवडायचं आहे. आता भाजीचं अनेक वचन भाज्या होतं, घंटाचं घंटाच राहतं, ढगाचं ढगच राहतं, बैलाचं बैलच राहतं. म्हणजे घंटा, ढग आणि बैल यांचं वचन बदलत नाही. म्हणजे एक वचन आणि अनेक वचन आहे तो शब्द राहतो, फक्त भाजीचा बदलतो. म्हणून पर गटात न बसणारा आपला पहिला ऑप्शन येणार आहे. सहावा आहे बघा, कोण म्हणाले ते ओळखा. घाल मला पाकात हलवा कर झोकात. हे तुमच्या कवितेतीलच आहे बघा, बालभारतीच्या पुस्तकातील आहे. तर हे बोललेलं शब्द किंवा हे वाक्य आहे तिळाचं. तीळ म्हणतो घाल मला पाकात हलवा कर झोकात. सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी संगणकाचा अवयव नसलेले चित्र. आता हा आहे मॉनिटर, तुम्हाला माहित आहे, हे कीपॅड आहे आणि हा आहे आपला सी पी यू. हे जे साहित्य आहे हे आपण व्हिडिओ गेम वगैरे खेळताना हे साहित्य आपण वापरतो, त्यामुळे ह्या संगणकाचे हे तीन अवयव आहेत. आठवा बघा, सडक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सडक या शब्दाचा आपला झाला रस्ता. नाला हे ओढा किंवा नाला म्हणतो. पर्वत खडक हे नाही आहेत ह्याच्यात. सडकचा समानार्थी शब्द फक्त आपला रस्ता येणार आहे.
पुढचा प्रश्न बघा, नववा आहे, खालील वाक्य वाक्य उत्तर येणारा प्रश्न कोणता म्हटले. खालील वाक्य कोणतं आहे बघा, पाणी गरम आहे हे आहे आपलं उत्तर. मग असं उत्तर आलेलं आहे म्हटल्यानंतर याच्यावरून आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. पाणी गरम आहे हे उत्तर झालेलं आहे. प्रश्न कसा असायला पाहिजे बघा, पाण्यात काय आहे नाही होऊ शकत, पाणी काय आहे, कोठे आहे, पाणी को पाण्यात कोण आहे, पाणी कसे आहे म्हटलं तर आपण या प्रश्नाचं उत्तर पाणी गरम आहे हे देऊ शकतो. त्यामुळं या वाक्यासाठी आपलं योग्य प्रश्न पाणी कसे आहे हा होणार आहे. दहावा बघा, चौकटीत योग्य अक्षर ओळखा म्हटले. ह्या चौकटीत आपल्याला इथले ऑप्शन घालायचे आहेत. आता पत्रावली ली होऊ शकत नाही, पत्रावळी होतं, कोवळी होतं, पाकळी होतं, म्हणजे इथं चौकटीत आपला ली हा ली हे अक्षर आलं पाहिजे. अकरावा आहे, खालील वाक्यात कोणत्या पक्षाचे नाव लपले आहे. समोर आलेला साप पाहताच उमेशची घाबरगुंडी उडाली. म्हणजे बघा इथं तुम्हाला साप दिसतं म्हणून इथं साप लिहायचा नाही, ऑप्शनमध्ये देखील साप दिलेला आहे, पण पक्षाचे नाव विचारले. आता इथं या वाक्यातच शोधायचं आहे. आता समोर समोरमध्ये मोर हा आपला पक्षी आलेला आहे म्हणून दोन नंबरचा ऑप्शन बरोबर द्यायचा आहे. बारावा आहे, समूहदर्शक शब्द ओळखा म्हटलंय. मकर मडक्यांची काय असते, उतरंड असते. तेरावा बघा, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा. आता इथं टोकं ली र असं दिलेलं आहे, इथं जुळवत बसण्यापेक्षा दिलेले जे ऑप्शन आहेत ते तुम्ही पटकन बघून अक्षर कोणतं अर्थपूर्ण शब्द आहे तो ओळखू शकता. आता करटोली, कटोरील, कलिटोर आणि टोलीकर. आता इथं जर बघितलं तर तुम्हाला पहिला ऑप्शन आहे तो करटोली हा आपला अर्थपूर्ण शब्द तयार होतो. चौदावा आहे, हत्तीच्या निवाऱ्याला काय म्हणतात. हत्तीच्या निवाऱ्याला आपण काय म्हणतो, अंबारखाना. घोड्याचा पागा, सिंहाची गुहा किंवा वाघाची गुहा आणि म्हैशीचा गायांचा गोठा असतो आणि हत्तीचा आपला असतो अंबारखाना. पिलखाना देखील आपण त्याला म्हणतो, पण आपल्याला ऑप्शन दिला तो आपण बरोबर चौथा देणार आहे बरोबर. पंधरा बघा, खालील वाक्यातील नावाऐवजी आलेला शब्द. नावाऐवजी हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळा येतो बघा. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये देखील, परिणीती खूप सुंदर होती आणि ती एक राजकन्या होती. आता ही परिणीती आहे, ह्या परिणीतीचं नाव आहे, हे झालं आपलं नाम किंवा नाव म्हणतो. तर या नावाऐवजी कोणता शब्द आलेला आहे तर ती आलेला आहे. इथं असंही म्हणता आलं असतं त्यांना परिणीती खूप सुंदर होती आणि परिणीती एक राजकन्या होती, पण त्यांनी परिणीतीऐवजी ती हा अर्थपूर्ण ती हे त्यांनी शब्द इथं लावलेला आहे, म्हणून ती कुठं आहे बघा, चार नंबरच्या ऑप्शनमध्ये आहे, ते आपलं बरोबर येणार आहे. सोळावा आहे, पाऊस फुले या पाठाचे लेखक कोण. पाऊस फुले या पाठाचे लेखक आपले राजीव तांबे आहे. तुम्हाला बालभारतीच्या पुस्तकात याचं उत्तर मिळून जाईल. सतरावा आहे, खालीलपैकी जोडाक्षर नसलेला शब्द. जोडाक्षर नसलेला म्हणले तर संवर्धन, इथं वरती रपार आलाय म्हणजे र अधिक ध झालं, इथं संवर्धन हा जोडाक्षर झाला. संग्रह ग्र म्हणजेच ग अधिक र, इथं देखील जोडाक्षर आलेलं आहे. मफलरमध्ये बघा कोणताही जोडाक्षर आलेलं नाही. प्राथमिकमध्ये प्रची देखील फोड आपण प अधिक र करू शकतो, म्हणून संवर्धन, संग्रह आणि प्राथमिक हे आपले जोडाक्षर झालीत, नसलेला शब्द आपला मफलर असणार आहे. अठरावा आहे वेगळा शब्द ओळखा. सीताफळ, डाळिंब, पेरू आणि काजू. आता सीताफळ, डाळिंब आणि पेरू या फळांमध्ये काय असतं, जास्तीत जास्त बिया असतात किंवा अनेक बिया असतात. काजूमध्ये मात्र एकच बी असते, म्हणून वेगळा शब्द आपला काजू येणार आहे. एकोणीसावा प्रश्न आहे बघा, पर्यायातील योग्य शब्द वापरून पूर्ण करा म्हटले. आम्ही कापड दुकानास भेट केला, घेतला, दिली का आली. इथं वाक्याच्या शेवटी आपलं काय येणार आहे शब्द, आम्ही कापड दुकानास भेट दिली असं येणार आहे, म्हणून तीन नंबरचा ऑप्शन. विसावा आहे बघा, शब्दाच्या शेवटचे अक्षर लाने येणारा शब्द कोणता. लाने येणारा, आता इथं बघा पाचोळा, विळा, भोवरा आणि आवळा. इथं त्यांना शक्यतो करून न येणारा विचारायचा असेल, कारण आपले ऑप्शन बघितले तर आपले तीन ऑप्शन येणारे आहेत, पण एकच भोवरा हा न येणार आहे. यांचंही काहीतरी मिस्टेक झालेलं आहे. आपला योग्य उत्तर तिसरंच येणार आहे. न येणारा शब्द ळाने न येणारा शब्द भोवरा आहे. तर मराठी विभाग झालेला आहे बघा. विभाग दुसरा गणित याकडे आपण वळूया. एकविसावा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती. आता बिगेस्ट नंबर बघायचा आहे, इथं शोधत बसायचं नाही. खाली ऑप्शन दिलेले आहेत, त्यात आता या चार ऑप्शनमध्ये तुम्हाला कोणती मोठी वाटते बघा, सदुसष्ट, एक्कावन्न, पंच्याहत्तर आणि एकोणीस. यामधली पंच्याहत्तर ही आपली मोठी आहे, पण इथं बघितला तर लगेच ह्या चौकोनमध्ये आहे का संख्या पहिला कन्फर्म करायची आणि मगच तो ऑप्शन करायचा आहे, लिहायचा आहे. आता पंच्याहत्तर इथं आपल्याला दिसते बघा, म्हणून आपला तीन नंबरचा ऑप्शन आहे तोच आपला बरोबर येणार आहे, सर्वात मोठी संख्या. बावीसावा आहे choose the number from it expanded from, विस्तारित मांडणीवरून संख्या निवडायची. सत्तर अधिक आठ दिलेलं आहे, सत्तर अधिक आठ अठ्ठ्याहत्तर होतं, एक नंबरचाच ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. तेवीस बघा, how many tens in thirteen and forty put together, म्हणजे तीस अधिक चाळीस बरोबर किती दशक विचारले. टेन्स is म्हणजे किती दशक विचारलेत. पहिला आपण इथं तीस अधिक चाळीस सत्तर येतं म्हणून सत्तर ऑप्शन आहे, ऑप्शनमध्ये काय दिलेलंच नाही आहे, पण एखाद्या वेळेस देतात तेव्हा तुम्ही सत्तर उत्तर लिहायचं नाही, पुढं काय विचारलं ते बघायचं आहे. दशक विचारलेत का संख्या डायरेक्ट काढायला सांगितली, ते दशक विचारले तर सत्तर द सत्तर उत्तर आलं म्हणजे त्याचे दशकमध्ये रूपांतर करताना आपण दहानं भागतो, तर दहानं भागल्यानंतर आपल्याला दहा गुणिले सात केल्यानंतर सत्तर येतं, म्हणून सात दशक आपलं उत्तर येणार आहे. चोवीस बघा, फाइंड the previous number, मागची संख्या काढायची आहे, ऐंशीच्या पाठीमागची संख्या आपली येणार आहे सेवन्टी नाईन म्हणजेच एकोणऐंशी.
पंचवीसावा बघा, which the correct descending order number of from the following, म्हणजे योग्य उतरता क्रम. उतरता क्रम करण्यासाठी आपण काय करतो विद्यार्थ्यांनो, सर्वात मोठी पहिला संख्या मोठ्या संख्येपासून लहानापर्यंत मांडणी करतो. आता इथं बघितला तर बघा एकोणीस, सत्तावीस, त्रेपन्न, पासष्ट हा झाला आपला चढता क्रम. सत्तेचाळीस, पस्तीस, चौदा आणि नऊ. तर इथं बघितलं तर ही मोठी संख्या आहे, मग लहानापर्यंत गेलेली, म्हणजे आमचा आपला योग्य उतरता क्रम दोन नंबरचा ऑप्शन असणार आहे. पुढचे तरी पण बघितलं तर लक्षात येईल छत्तीस, सत्तावीस इथं लहान आहे, लगेच मोठ्या घेतल्या चुकीचं आहे. इथं लहान आहे मोठ्या घेतल्यात, हा झाला चढता क्रम. आपल्याला हे उतरता क्रम विचारला आहे ना, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन आपला <clears throat> बरोबर येणार आहे. सव्वीसावा बघा, ten coins of two rupees make R S dash dash. दोन रुपयाची दहा नाणी मिळून किती रुपये होतात? <clears throat> आता दोन रुपयाची दहा नाणी म्हणजे दहा गुणिले दोन आपण करतो किंवा दोन गुणिले दहा केलं तर आपलं उत्तर येतं वीस, म्हणजे एकूण किती रुपये आपले होणार वीस रुपये. सत्तावीस बघा, टप्प्याने येणारा पुढील संख्येचा पर्याय चौकटीत लिहा. टप्पा इथं दिलेला आहे. त्रेसष्टमध्ये किती मिळवल्यानंतर सदुसष्ट येणार आहेत. आता इथं एखाद्या वेळेस तुम्हाला कमी संख्या देतील तेव्हा वजा करायचं. इथं आता बघितले मोठी संख्या दिली म्हणजे प्लस केलेलं आहे, म्हणजे त्रेसष्टमध्ये चार मिळवले सदुसष्ट आले, सदुसष्टमध्ये पुन्हा चार मिळवले एकाहत्तर आले, एकाहत्तरमध्ये पुन्हा चार मिळवले तर आपलं उत्तर येणार आहे पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तरमध्ये पुन्हा चार मिळवले तर आपलं उत्तर येणार आहे एकोणऐंशी, म्हणजे तीन नंबरचा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. अठ्ठावीसावा बघा, सत्तावन्न अधिक चौसष्ट चौतीस यांची बेरीज करायची आहे. सात अधिक चार अकरा, ह्याच्याला एक, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, म्हणजे एक्क्याण्णव उत्तर आलेलं आहे आपलं. ते बरोबर तीन नंबरचा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. एकोणतीसावा प्रश्न आहे बघा, सबस्ट्रॅक्शन करायचं आहे म्हणजेच वजाबाकी करायची आहे. बघा बासष्ट वजा अडतीस करायचं आहे. तर दोनमधून आठ जाते म्हणून बारामधून आठ बारा समजतो, बारामधून आठ गेले राहिले चार, ह्याच्या परत एक देतो, सहामधून चार गेले राहिले दोन, म्हणजेच दोन इंचा चोवीस उत्तर येणार आहे आपलं. तीन नंबरचा ऑप्शन तो आपला बरोबर येणार आहे. तिसावा आहे सौर वर्षातील चौथा महिना. सौर वर्ष म्हणजे आपले झाले मराठी महिने. मराठी महिन्यांची सुरुवात आपली चैत्र महिन्यापासून होते. तर चौथा महिना म्हटलेला आहे म्हणून बघा चैत्र, वैशाख, ज्येष्ठ आणि आषाढ. आषाढ हा आपला चौथा महिना येतो, पण इथं त्याने इंग्रजीमध्ये ऑप्शन दिलेलं आहे, तुम्हाला इंग्रजी वाचता येणं पण गरजेचं आहे. तर बघा वैशाख, आषाढ, ज्येष्ठ आणि श्रावण. आपलं उत्तर आलेलं आहे आषाढ, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन आपण बरोबर देणार आहोत. एकतीसावा आहे दररोज एक पान याप्रमाणे अनघाने ऑगस्ट महिन्याच्या एक तारखेस वाचण्यास घेतलेले पुस्तक ऑगस्ट महिना अखेरीस संपले तर पुस्तक किती पानाचे असेल? तर दररोज एक पान वाचले ना तिनं, मग ऑगस्ट महिन्याचे पहिला दिवस काढून घ्यायचे. ऑगस्ट महिन्याचे दिवस असतात आपले एकतीस. दिवसाला जर एक पान वाचलं तर एकतीस दिवसाला ती एकतीसच पाने वाचणार आहे, म्हणजेच पुस्तक किती पानाचे असणार आहे आपलं एकतीसच पानाचं असणार आहे. आणि सुरुवात देखील तिने एक तारखेला केली म्हणजे एक तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत एकतीस पाने होणार आणि पुस्तक देखील एकतीस पानाचेच असणार आहे. दोन नंबरचा ऑप्शन बरोबर.
बत्तीसावा आहे बघा, जॉन व मेरी यांनी अनुक्रमे सत्तावन्न व अठ्ठा अडतीस रुपयांची पुस्तके खरेदी केली, तर त्यांनी एकूण किती रुपये हे पुस्तकासाठी खर्च केले? एकूण विचारले म्हणजे बेरीज करायची. सत्तावन्न अधिक अडतीस बघा सात अधिक आठ, तुम्ही उभ्या मांडणीनं करा करायचं आहे गणित. मी इथं तोंडी करते म्हणून तुम्ही पण तोंडी करत जाऊ नका, काही वेळा आपली मोजण्यास पण चुकामुक होऊ शकते, त्यामुळं उभी मांडणी करायची, रफ करायचं गणित आणि मगच सोडवायचं आहे. आठ अधिक सात किती होतं? पंधरा. पंधराशे पाच हातच्या एक, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, म्हणजे पंच्याण्णव उत्तर येणार आहे आपलं तीन नंबरचं ऑप्शन. तेहतीसावा आहे बघा, दिलेल्या आकृतीत किती उभ्या रेषा आलेल्या आहेत? उभ्या रेषा बघा इथं दिसतात, ही एक, ही दोन आणि ही तीनच दिसते. ह्या झाल्या आपल्या तिरक्या रेषा, ह्या वक्र रेषा आणि ह्या ज्या आडव्या आहेत त्या आडव्या रेषा. ही झाली आपली वक्ररेषा. तर उभ्या रेषा आपल्याला एक, ही दोन आणि इथं आहे तीन, म्हणजे पहिला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये थ्री दिलेले आहेत, ते ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. थर्टी फोर बघा, which the following which of the following object will sliding, घसरणारी वस्तू काढायची आहे. आता हा बॉल आहे, ॲपल आणि पेन्सिल याचा विचार केला तर ह्या घरंगळणाऱ्या वस्तू आहेत आणि ही जी पाटी आहे किंवा स्लेट म्हणतो आपण तिला, तर ही आपली घसरणारी वस्तू आहे म्हणून तीन नंबरचं ऑप्शन. पस्तीस बघा, फाइंड ऑडमॅन आउट, वेगळा पर्याय करायचा शोधायचा आहे. साईन चौक चोवीस, आठ दोन्ही सोळा, इथं लिहून घ्यायचं किंवा संख्या तुम्ही रफवर करू शकता. तीन संग अठरा आणि तीना पाचशे पंधरा. तुम्हाला बघितलं तर नंतर लक्षात येईल की ही बारा सोळा सॉरी चोवीस सोळा आणि ही अठरा ह्या संख्या आपल्या दोनच्या दोनने भाग जाणाऱ्या आहेत किंवा दोनच्या टेबलमधील आहेत असं म्हणू शकतो, किंवा पंधरा ही मात्र संख्या या दोनच्या टेबलमध्ये येत नाही, म्हणून तीन चार नंबरचा ऑप्शन आपला वेगळा पर्याय असणार आहे. छत्तीसावा बघा, परत वेगळा पर्याय शोधा म्हटले, अकरा अधिक चार पंधरा, सहा अधिक पाच अकरा, दहा अधिक पाच पंधरा, आठ अधिक सात पंधरा, म्हणजे पहिला, तिसरा आणि चौथा जो ऑप्शन आहे यांची बेरीज आपली पंधरा येते आणि दोन नंबरच्या ऑप्शनची फक्त बेरीज आपली अकरा येते, म्हणून वेगळा पर्याय दुसरा असणार आहे. सदतीस बघा, अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत. अधोरेखित अंक केलेला आहे आठ, मग आठ हे आहे आपलं दशक स्थानाला, दशक स्थानच्या अंकाची किंमत आपली असणार आहे ऐंशी, आठ गुणुले दहा. अडतीस बघा, which the e which is the incorrect pair, चुकीची जोडी काढायची आहे. Five tens three unit, five tens म्हटले म्हणजे फिफ्टी थ्री, इथं थर्टी फाय दिले, पहिलाच ऑप्शन आपला चुकीचा आहे. तरी देखील पुढचे बघू, four tens seven unit forty seven बरोबर, one ten eight unit eighteen बरोबर, six unit two tens, two tens म्हटले म्हणून ट्वेंटी सिक्स येणार, हे पण बरोबर आहे. चुकीची जोडी आपली एक नंबरचा ऑप्शन आहे तो आपला चुकीचा असणार आहे. पुढचा बघा एकोणचाळीसावा प्रश्न आहे, कंप्लीट the pattern.
कसं आहे, पाच दहा इथली मधली संख्या काढायची आहे, पुढची वीस दिलेली आहे, म्हणजे एक टप्पा आहे म्हटलं तरी आपल्याला म्हणता येईल. बघा पाच अधिक पाच केलं दहा आलं, दहामध्ये पाच मिळवले तर पंधरा येणार, पंधरामध्ये पाच मिळवल्यानंतर वीस येणार, म्हणून ऑप्शन आपला दुसरा येणार आहे. पाचचा टप्पा आहे, दोन नंबरचा ऑप्शन बरोबर. चाळीसावा आहे, खालीलपैकी कोणत्या भांड्यात जास्त पाणी मावेल? तर हा कपामध्ये किती कप, ग्लास आणि हा पण कप आहे, फक्त आपल्याला बादली मोठी दिसते, म्हणजे बादलीत या तिन्ही वस्तूपेक्षा बादलीत जास्त पाणी मावू शकते, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन. बघा आपला गणित विभाग देखील झालेला आहे. इंग्रजी विभागाकडे वळूया. फोर्टी वनचा प्रश्न आहे, चित्रात काय आहे? हे चित्र कसलं आहे बघा, व्हॅन, पॅन, मॅट का बस? तर बस नाही आहे, ही व्हॅन आहे, म्हणून एक नंबरचा ऑप्शन. फोर्टी टू आहे बघा, चित्रातील खेळ कोणता? हा खेळ आहे, मुलं कोणते खेळ खेळालेत बघा, हा खेळ आहे कबड्डी, त्यामुळे दोन नंबरचा ऑप्शन आहे तो आपण बरोबर द्यायचा आहे. फोर्टी थ्री खालीलपैकी सेमी सर्कलचा आकार, हा झाला आपला सेमी सर्कल, ओव्हल, सर्कल आणि ट्रिअँगल, आपलं पहिलं उत्तर बरोबर. फोर्टी फोर बघा, खालील आकृतीत किती बॉल आहेत? आता एक दोन तीन चार पाच आणि एक दोन तीन, पाच गुणिले तीन करायचे, पाच त्रिक पंधरा झाले, पंधरा कुठं ऑप्शन दिसतो बघा, पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे फिफ्टीन, तो बरोबर येणार आहे. फोर्टी फाय बघा, चित्रातील मुलगा कोणते वाद्य वाजवत आहे? हा हे वाद्य वाजवणारा flute, tabla, drum and triangle. आता इथे ट्रिअँगल तुम्हाला दिसतंच, त्यामुळं तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. फोर्टी सिक्स बघा, फ्रायडे नंतर ए क्रमवार येणारा वार, फ्रायडे नंतर येणारा लगेच कोणता वार असणार आहे? शनिवार, म्हणजे शुक्रवार नंतर शनिवार येतो, इंग्रजीमध्ये आपण त्याला सॅटरडे म्हणतो, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. फोर्टी सेवनचा प्रश्न आहे बघा, चित्रातील व्यावसायिक ओळखा म्हटले. व्यावसायिक कोण आहे हा? पेंटर, कुक, पॉटर का फार्मर? याच्या हातात कु-, नांगर दिसते, प्लग दिसते, म्हणून आपण ह्याला फार्मरच म्हणतो. फोर्टी एट आहे डिफरंट वर्ड, पाहुणा शब्द ओळखायचा आहे. Mango, orange, apple and fox. वाचल्यानंतर लगेच लक्षात येतं मँगो, ऑरेंज आणि ॲपल ही आपली फ्रूट्स आहेत, फॉक्स हा आपला ॲनिमल आहे, म्हणून चौथा ऑप्शन. फोर्टी नाईन बघा, चित्रासाठीच्या शब्दाचे पहिले अक्षर ओळखा. पहिले अक्षर म्हणजे ही आहे झोपडी, झोपडीला आपण एच यू टी हट असे म्हणतो, पण याचे पहिले अक्षर आपलं एच येतं, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन बरोबर. पन्नासावा आहे यन या अक्षराने सुरू होणारा शब्द. तर यन या अक्षराने सुरू झालेलं इथं दिसतं बघा, हे काईट आहे के, नेट आहे यन, डॉट पुश. आता इथं यन या अक्षराने सुरू होणारा शब्द आपला नेट आहे, दोन नंबरचा ऑप्शन. अशा प्रकारे आपली सहावी प्रश्नपत्रिका कंप्लीट झालेली आहे बघा विद्यार्थ्यांनो. हे जर स्पष्टीकरण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.